chava चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. chava या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अनेक विक्रम मोडीत काढले आहेत. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तर या चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. दरम्यान या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यानचा एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतोय. हा व्हिडिओ पाहून थोड्या वेळासाठी वाटलं की आपले महाराज सुखरूप सुटले अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. तर मित्रांनो, सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये chava या चित्रपटातील शेवटच्या भागाचे शूटिंग चालू असल्याचे दिसते. यामध्ये विकी कौशल मोकळ्या केसात दिसतोय. तसेच त्याचे अंग रक्ताने माखलेले दिसते आहे. जागोजागी त्याच्या अंगावर जखमा दिसत आहेत. संपूर्ण अंगातून रक्त वाहत असल्याचे हा व्हिडिओ पाहून वाटत आहे. अर्थात chava चित्रपटाच्या शूटिंगसाठी विकी कौशलने अशा प्रकारचा मेकअप केलेला आहे. विकी कौशलने या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका केली आहे. त्यामुळे इंटरनेटवर हा व्हिडिओ पाहून लोक भावूक झाले आहेत. तर मित्रांनो, हा शूटिंग दरम्यानचा व्हिडिओ व्हायरल होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. सोबतच विकी कौशल रक्ताने माखलेल्या स्थितीत उभे असताना त्याला एका व्यक्तीने येऊन मिठी मारताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. chava चित्रपटातील इतर सहकारी विकी कौशल त्या आजूबाजूला उभे असल्याचे दिसत आहे. त्याच्या अभिनयाचे सर्वजण कौतुक करताना दिसत आहेत. हाच व्हिडिओ पाहून इंटरनेटवर लोक भावूक झाले आहेत. chava चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानचा हा व्हिडिओ असला तरी तो पाहून आम्हाला एक क्षण महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुखरूप सुटले असेच वाटले, अशी भावना हा व्हिडिओ पोस्ट करून व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रात चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद, कोट्यवधींची कमाई झाली आहे. दरम्यान chava या चित्रपटाला देशभरातून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. अजूनही अनेक चित्रपटगृहात हा चित्रपट चालू आहे. या चित्रपटाने सोळा दिवसात भारतात एकूण चारशे सत्तेचाळीस पूर्णांक सव्वीस कोटी रुपये कमावले आहेत. जगभरातील कमाईचा हा आकडा आणखी जास्त आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.